इथे मी अध्यक्ष म्हणून नाही तर वक तुमचा प्रशिक्षक म्हणून बोलणार आहे. अध्यक्ष म्हणून नंतर बोलेल. या ठाणे जिल्ह्यातल्या पहिल्याच महाअधिवेशनासाठी उपस्थित असलेले आपण सर्व, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, अध्यक्ष भाषण करताना त्यांचं मी नाव घेईन, प्रशिक्षक म्हणून सर्व मान्यवर म्हणतोय, आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत. माझ्याकडे विषय दिलाय पुनर्विकास, स्वयंपुनर्विकास आणि गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन. गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन हा खरं म्हणजे पीएच डी करण्याचा विषय आहे. भविष्यात त्याच्याबद्दल कोणतरी पीएच डी करेल. याचं कारण असं की सहकारी संस्थांमध्ये गृहनिर्माण संस्था हा एकच विभाग असा आहे की जन्मापासून मृत्यूपर्यंत क्षणोक्षणी ज्याला गरज पडते ती गृहनिर्माण संस्था, बरोबर ना? त्यामुळे हे सगळे विषय गृहनिर्माण संस्थाच्या व्यवस्था व्यवस्थापनाशी निगडित आहे आणि तितकेच वेगवेगळे विचारही आहेत. बँकाचा सभासद असतो तो फक्त कर्ज मिळण्यापुरता किंवा बँकेत अकाउंट खोलण्यापुरता, पैसे काढणे आणि ठेवणे एवढ्यापुरता उपयोग होतो. एखाद्या सहकारी संस्थेचा आपण सभासद असतो, साखर कारखान्याचा सभासद असतो, तर त्याचा फक्त संबंध येतो तो मतदान करण्यापुरता, आपला ऊस टाकण्यापुरता आणि पैसे घेण्यापुरता. पण गृहनिर्माण संस्थांमध्ये तसं नाही आहे की मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक घटनेशी निगडीत ही सोसायटी आहे. एखाद्या मुलाचा जन्म होतो त्यावेळी पत्ता लिहिला जातो ना, कुठे जन्म झाला, आई वडील कुठे राहतात, तर त्या सोसायटीचं नाव येतं. तसंच शेवटच्या वेळेला सुद्धा तो राहतो कुठे आणि कुठून जाणार आहे, तर सोसायटीचंच नाव येतं. आणि ह्या दोघांच्या मध्ये वादविवाद, बरोबर आहे ना? आज मला अध्यक्षाने एनओसी वेळेवर दिली नाही, अध्यक्षाने मला काही विचारलं नाही, त्याने मुलाच्या लग्नाला बोलवलं नाही, त्याने मुलाच्या साखरपुड्याला बोलवलं नाही, ही एक बाजू. दुसरी बाजू अशी की माझा अध्यक्ष फार चांगला आहे, मला प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी मदत लागली त्यावेळी माझ्या कमिटीने केलंय, माझ्या अध्यक्षाने केला. हे दोन वेगवेगळे भिन्न विचार आहेत आणि हेच विचार आमच्या गृहनिर्माण संस्थांमध्ये आहेत. मी प्रत्येक वेळी सांगतो की आमच्या प्रत्येक गृहनिर्माण संस्थामध्ये एक तरी माणूस असा असतो की ज्याला तक्रार करण्याशिवाय दुसरं काहीच काम नाही, काहीच काम नाही.
आयुष्यभर तक्रारी करणं, पदाधिकाऱ्यांना आणि कमिटीला त्रास देणं, कदाचित त्याचा जन्म याचसाठी झालेला असणार असं वाटतं. किती त्रास आहे. आणि आमचे अधिकारी सुद्धा राग मानू नका साहेब, एखाद्याने तक्रार केली, तक्रारदाराने चोवीस तासात त्याला उत्तर दिलं जातं, पण आमच्या पदाधिकाऱ्याने एखादी माहिती मागितली तर कदाचित त्याला उत्तरही दिलं जात नाही. याचं कारण पण कदाचित असेल, याचं कारण पण असेल. काय कारण असेल? तो रोज तक्रारदार त्यांच्या ऑफिसला येणार आहे आणि रोज त्यांना छळणार आहे, साहेब माझं काय झालं, साहेब माझ्या तक्रारीचं काय झालं. आणि आमचे पदाधिकारी बिचारे त्यांना मिळणाऱ्या दहा बारा वर्षातल्या सुट्ट्या स्वतःच्या कुटुंबाला देण्याऐवजी ते डीडीआर किंवा डेप्युटी रजिस्ट्रारच्या ऑफिसला देतात. का? तर या तक्रारदाराच्या सुनावणीसाठी. हे आमचे अधिकारी किंवा छळायला डीडीआर ऑफिसमध्ये नाही जाणार, तक्रार करायला उपनिबंधकाकडे नाही जाणार, म्हणून कदाचित त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. तक्रारदारा तक्रारदार कसा करतो? अगदी उपनिबंधकांपासून तर राष्ट्रपतीपर्यंत. आणि या सगळ्यांची उत्तरं कुणाला द्यायची आहे? तर या आमच्या अधिकाऱ्यांना द्यायची आहे, बरोबर ना? हा भाग आहे त्याच्यातला. याचा अर्थ असा नाही की ते जाणून बुजून तुमच्या आमच्या पदाधिकाऱ्यांची दखल घेत नाहीत असं नाही, पण ज्याची तक्रार होते आहे, जो त्रास देतोय त्याला पहिलं संपवा. संपवा म्हणजे तक्रार संपवा, ही मानसिकता असते. आणि तक्रारदारामुळे म्हणून आम्ही म्हणतोय, आमचा विषय आहे याच्यापुढे की अशा तक्रार करणाऱ्यांबद्दल आपल्याला काहीतरी कायद्यामध्ये प्रोव्हिजन करायला हवं. व्यवस्थापनात असणाऱ्या समिती कमिटी मेंबरला मी विनंती करेन, तुम्ही सुद्धा तक्रारदाराला आपला विरोधक समजू नका, कारण तो तुमच्या शेजारी राहणार आहे, तुमच्या बरोबर राहणार आहे, तर त्याला मित्र समजा, मित्र समजा. एखाद्याने तक्रार केली तर त्याच्या पाठीवर हात ठेवा आणि तुझी बाबा नक्की तक्रार काय आहे, कशाला काळजी करतोस, मी सोडवतो, तू काय काळजी करू नकोस, असं ज्यावेळी म्हणाल त्यावेळी तक्रारीचा अर्धा राग त्याचा संपलेला असेल. आपण उपविधीमध्ये तरतूद आहे, एकशे चोपन्न बी मध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे, एखाद्या तक्रारदाराने तक्रार केली तर पंचेचाळीस दिवसात ती तुम्हाला निपटा निपटारा करायचा. बऱ्याच आमच्या कमिटीच्या तक्रारी आहेत दोन तीन विषयावर. एखादा सभासद फ्लॅट विकतो, तो घेणारा घेतो, पण त्याला कर्जासाठी लागणारी एनओसी आमचे पदाधिकारी देत नाही, वारंवार चकरा माराव्या लागतात आणि ही मोठ्या प्रमाणात तक्रार आहे. अशा पदाधिकाऱ्यांना, कमिटी मेंबर्सना, अध्यक्ष सेक्रेटरीना मी विनंती करेन की तुम्ही ही एनओसी देऊन टाका. का देऊन टाका? जर तुम्ही वेळेवर दिली नाही तर ही एनओसी जर तुम्ही वेळेवर दिली नाही तर बिचारा त्याचं कर्ज मंजूर झालं असेल तर ते कर्ज रद्द होते आणि काही वेळेला हा झालेला व्यवहार त्याला खरेदी विक्रीचा व्यवहार त्याला रद्द करावा लागतो. त्यामुळे तुमची काही अडचण असेल म्हणून माननीय आयुक्त दळवी साहेब असताना या विषयाची त्याने परिपत्रक काढलेलं आहे आणि तुम्ही सर्टिफिकेट एनओसी कशा प्रकारे द्यावी याचा नमुना सुद्धा बायलॉजमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तर ही एनओसी देताना आडमुठं धोरण आपण ठेवू नका. वाटल्यास जो विकणारा आहे त्याची थकबाकी असेल, त्याचं काही रक्कम येणं असेल तर ते येणं आहे असं एनओसी मध्ये नमूद करा आणि एनओसी द्या. तुमची थकबाकी जाणार नाहीये, ती तुम्हाला मिळणार आहे. कधी? कारण कायद्यामध्ये एकशे चोपन्न बी मध्ये तरतूद केलेली आहे की जोपर्यंत थकबाकी भरत नाही तोपर्यंत खरेदीदाराच्या नावावर फ्लॅट होणार नाही, तुम्हाला ट्रान्सफर करता येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून थकबाकी आहे म्हणून एनओसी न देणं हे चुकीचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्या सभासदाने तक्रार दिलं तर त्याचं गांभीर्य समजून घ्या आणि त्या तक्रारीची तड कशी लावता येईल हे बघा. म्हणून मी म्हटलं त्याप्रमाणे असा काय म्हणतात म्हणतात तो एखादा नाठाळ तक्रारदार असेल तर तो विषय वेगळा, पण खरोखर ज्याची तक्रार आहे आणि मोठ्या प्रमाणात तक्रार येत आहेत त्या गळतीविषयी, वरून गळती होते, खालचा सहकार्य करत नाही किंवा दुरुस्त करताना वरचा सहकार्य करत नाही, आमचे पदाधिकारी ते करण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांना दोघेही सहकार्य करत नाही. याविषयी आमच्या उपविधीमध्ये, कायद्यामध्ये किंवा रूलमध्ये अपुऱ्या त्रुटी आहेत, काही त्रुटी आहेत, या त्रुटी आपण आता दूर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. व्यवस्थापन हा भाग गृहनिर्माण संस्थांचा फार मोठा आणि त्यासाठी प्रत्येक गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सभा सभासदांनी, संचालकांनी, कर्मचाऱ्यांनी हे प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. आमचे पदाधिकारी किंवा संचालक प्रशिक्षण घेत नाही. भालेराव साहेब, मांडे साहेब त्याचे कारण आहे. आमच्या ठरावामध्ये मी बोलतोय, ठरावामध्ये तो विषय घेतलाय. का घेत नाही तर प्रशिक्षण घेण्याची प्रोव्हिजन आहे, पण ते घेतलं नाही तर त्याला काही प्रोव्हिजन आपल्याकडे नाही. म्हणून हे प्रशिक्षण आपल्याला कंपल्सरी करायला पाहिजे, ते बंधनकारक करायला पाहिजे. कारण ते जर झालं तर आमच्या तक्रारींची सत्तर ऐंशी टक्के संख्या कमी होईल, तुमच्या तुमच्यावर येणारा कामाचा ताण सुद्धा कमी होईल. म्हणून ही प्रोव्हिजन आपल्याला करायला हवी. गृहनिर्माण संस्थांचं कामकाज करताना दुसरी एक महत्वाची बाब आता लवेकर साहेबांनी सांगितलं, की सुरुवातीला आमचे अकरा सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर आमचे बारा सभासद आहेत, पण कमिटी मेंबर अकरा, कारण ती बायलॉजमध्ये कायद्यामध्ये ती तरतूद होती. म्हणून शासनाने त्याबद्दल आताच काही दिवसापूर्वी परिपत्रक काढलेलं आहे. पन्नास पेक्षा कमी सभासद आहेत किंवा पन्नास पर्यंत ज्यांचे सभासद आहेत त्यांची सात मर्यादा आणि कोरमसाठी पाच संचालकांची मर्यादा ही ठेवलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला कमीत कमी पाच संचालक निवडलात तरी तुमचं कामकाज चालू शकतं, सुरळीत होऊ शकतं. एखाद्या वेळा आमच्या पदाधिकाऱ्यांचं असं मत असतं की एक सहकारातलं तत्व आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. काय आहे ते तत्व? सहकार कायद्यामध्ये किंवा सहकारी संस्थांचा कारभार बहुमतावर किंवा मतावर चालतो. एखादा विषय असेल रिडेव्हलपमेंट सारखा किंवा उपविधी दुरुस्ती सारखा विषय सोडून बाकीचे सगळे विषय साध्या बहुमताने आपल्याला मंजूर करता येतात. म्हणजे कसे, एकोणपन्नास टक्के वर्सेस एकावन्न टक्के. एखाद्या विषयावर एखादा सभासद तक्रार करत असेल तर त्या तक्रारीविषयी काळजी करण्याची कारण नाही. नव्याण्णव टक्के लोक एका बाजूला आणि एक टक्का दुसऱ्या बाजूला. पण आमच्या पदाधिकाऱ्यांचा सभासदांचा असा समज होतो की तो तक्रार करतो आहे, मग तो विषय आम्ही कसा घ्यायचा, तो विषय आम्ही निर्णय कसा घ्यायचा. तर याला घाबरायचं काय नाही. एकोणपन्नास लोक टक्के लोक त्या विषयाच्या बाजूने असतील तर तो ठराव तुम्ही मंजूर करावा, बहुमताने मंजूर करावा आणि त्याची काय असेल ती प्रोसेस पूर्ण करावी. त्यामुळे आमच्या लोक ह्या विषयासाठी बरेच घाबरतात. आता रिडेव्हलपमेंटचा विषय सोडला तर बाकी सगळ्या विषयाला साधे साधं बहुमत तुम्हाला चालू शकतं, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्यायला पाहिजे. तक्रारीचा निपटारा करताना आपल्याला आलेली तक्रार, या तक्रारींचा निपटारा सभासदांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि सोसायटीच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचा विषय आहे. कारण ही तक्रार आहे, ती जितकी लवकर सोडवाल तितका त्याचा उपयोग संस्था चालवताना, संस्थेचं कामकाज करताना तुला तुम्हाला उपयोगी उपयोगी पडणार आहे किंवा त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन करताना असलेल्या तक्रारी, कामकाजाविषयी असलेले जागरूकता किंवा कामकाजाविषयी असलेलं प्रशिक्षण, ह्या दोन चार गोष्टी आपल्या सर्वांसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे या गोष्टी आपण कराव्या. ठाणे हाऊसिंग फेडरेशन ही सर्व जबाबदारी घेते. शासनाने सुद्धा जिल्हा फेडरेशनना प्रशिक्षण घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. जसं लवेकर साहेबांनी सांगितलं, तुमचा खर्च कमी करायचा असेल तर निवडणूक प्रक्रिया तुमच्या सोसायटीतल्याच एखाद्या सभासदाला मग निवडणूक निर्णय अधिकारी बनवा, मात्र त्याने एक दिवसाचं ट्रेनिंग घेऊन निवडणूक प्रक्रिया सुरू करावी आणि मग सोसायटीच्या खर्चामध्ये त्याला बचत करता येईल आणि आपलाच माणूस निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करेल. पण त्याच्या दुसरी बाजू अशी आहे की आपला एखादा सभासद ज्यावेळी निवडणूक घेतो किंवा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतो त्यावेळेला आमच्या सभासदांचं वेगवेगळे विचार येतात. तो आहे ना तो असं करतो, तो आहे ना तो तसं करतो. ह्या दोन्ही बाजू या सगळ्या कामकाजामध्ये आहेत. तरी या सर्व बाबींचा आपण विचार करावा. हे महाअधिवेशन आपण तुमच्यासाठी हे प्रशिक्षण महाअधिवेशनाच्या निमित्ताने आपण ठेवलेला आहे. आणि या व्यवस्थापनाचा विषय आम्ही तर नेहमीच बोलतो, हाऊसिंग हेरल्डच्या माध्यमातून तुमच्याशी नेहमीच आपला संवाद चालू असतो आणि त्यामुळे या विषयाबरोबरच इतरही जे रिडेव्हलपमेंट आहे, <coughs> स्वयंपुनर्विकास आहे, या गोष्टी सुद्धा तितक्याच महत्त्वाचा आहे. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा सोसायट्या ज्यांचं वय तीस चाळीस पन्नास वर्ष इमारतींचं सोसायटीचं झालेलं आहे आणि ते आता पुनर्विकासासाठी आलेलं आहे. या निमित्ताने त्याविषयी तुम्हाला आनंदाची बातमी देऊ इच्छितो की ज्या गृहनिर्माण संस्थांना सेल्फ रिडेव्हलपमेंट करायची आहे अशा संस्थांना पुढच्या काही महिन्यामध्ये गुईकेळकर साहेब Maharashtra हाऊसिंग फायनान्सच्या वतीने कर्ज पुरवठा केला जाणार आहे आणि आपलं युतीचं सरकार आता आलेलं आहे, त्यामुळे एक हजार कोटी या आमच्या फायनान्स कॉर्पोरेशनला पुढच्या काही महिन्यात मिळणार आहे. आणि त्या निमित्तानं या सगळ्या सेल्फ रिडेव्हलपमेंट करणाऱ्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्यांना सोप्या पद्धतीने कर्ज पुरवठा होणार आहे. हाऊसिंग फायनान्स ही काही वर्षांपूर्वी म्हणजे स्थापन झाल्यापासून मोठ्या प्रमाणात आणि ठाण्यामध्ये जवळजवळ त्यावेळेला दीडशे ते दोनशे सोसायट्यांनी हाऊसिंग फायनान्स कडून चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी कर्ज घेतलेलं आहे, त्यांनी ते फेडलेलं आहे आणि त्याच संस्था आता रिडेव्हलपमेंट आहेत. अशा संस्थांना काही दिवसानंतर आमच्या हाऊसिंग फायनान्स कडनं कर्ज कर्जाची सुविधा मिळणार आहे. हाऊसिंग फायनान्सचे चेअरमॅन माननीय गोहीकेळकर साहेब इथे आलेले आहेत, तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि मी इथे थांबतो. नमस्कार, जय हिंद.